गेल्या अनेक दिवसापासून नागापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका गैरहजर असल्यामुळे गावची विकास कामं रखडली आहेत. नांदेड तालुक्यातील नागापूर गावाच्या विकासात अडसर ठरणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात सरपंचांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली असून याबाबत कारवाई होणार कधी हा प्रश्न उपस्थित होतोय. नांदेड तालुक्यातील नागापूर ग्रामपंचायतीच्या विकासाला खीळ बसत असल्याने गावकरी संतप्त झाले असून ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात सरपंच यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. गावातील घरकुलाची कामं बिलं ग्रामसेविकेच्या गैरहजेरीमुळे रखडली आहेत असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रस्ते, नाली यासोबतच अनेक विकास कामं गावात सध्या बंद स्थितीत पाहायला मिळतात. गावाचा विकास तब्बल एक महिन्यापासून ग्रामविकास अधिकारी येत नसल्याने गावकरी प्रचंड नाराज आहेत. प्रशासनाने पर्यायी व्यवस्था म्हणून नवीन ग्रामसेवकांची नियुक्ती करावी अशी मागणी नागापूर ग्रामस्थांनी केली आहे.
आमच्या गावातील ग्रामसेवक मॅडम हे गैरहजर असल्यामुळे किंवा ग्रामपंचायतला हजर नसल्यामुळे आमच्या गावातील नाल्या, रस्ते हे जे कामं आमचे चालू आहेत ते कामं पूर्णपणे रखडलेले आहेत आणि त्यांच्यामुळं आता आमच्या गावामध्ये पाऊस एवढा जोराचा चालू आहे. आता म्हणजे स सर्वदूर पाऊस चालू असल्यामुळे आता नागापूरला पाणी एवढं साचलेलं आहे गावामध्ये की ते पाणी बाहेर काढण्यासाठी सरपंचाला सुद्धा निर्णय घेणं एवढं कठीण झालेलं आहे. आणि गावातील सगळे नागरिक सरपंचाकडे जाऊन वारंवार तशा सूचना पण देत आहेत. सरपंच त्यांचं एवढं म्हणणं आहे की बाबा ग्रामसेवक मॅडम नाहीत आणि आम्हाला एकट्याला असा कुठलाही निर्णय घेता येत नाही. त्याच्यामुळं ह्या गावातील जे पाण्याची समस्या आहे आता सध्या, ते आता पडत्या पाण्यामध्ये मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा धोक्याचं आहे ते. त्याच्यामुळं आणि रस्त्याच्या कडे जे नवीन नालीचं बांधकाम आहे ते बांधकामसुद्धा मॅडम नसल्यामुळं रखडलेले आहेत. आणि मॅडम आज दोन महिने झालं ग्रामपंचायतला हजर नाहीत. मॅडमला वारंवार संपर्क साधला, सरपंचांनी गावकऱ्यांच्या समोरून सुद्धा एकदा दोनदा फोन लावले, मॅडमनी फोन रिसीव्ह केला नाही. त्याच्यामुळं सरपंचाला आम्ही वारंवार असं ताकीद देऊन सुद्धा मॅडम रिस्पॉन्स देत नाहीत.
गावच्या नागरिकाचा फोन उचलीत नाहीत. काही अडचणी असल्या तरी कोणाचाही फोन रिसीव्ह करीत नाहीत आणि त्याचे उत्तर दे- देत नाहीत.
घरकुल आहे ते घरकुल
हा, तर त्याचा लाभ कोणालाच भेटणार नाही. मॅडम त्याला काही सहकार्य करू शकत नाही.
आणि रस्त्याचे
रस्त्याचे कामं भरपूर रोखले आहेत आणि घरकुलाचे बिले भरपूर रोखलेत.
हमीच्या माध्यमातून
मॅ- ग्रामसेवक मॅडम आम्हाला बदलून द्यावं, नसते त्या मॅडमला सांगा काम करून.
ते दोन महिन्यापासून हजर नाहीत. त्याच्यासाठी आमचं ग्रामपंचायत अ, घ- घराचं काम रुकलेलं आहे. तरी बी डी ओ साहेबांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आमच्या अ, घराच्या बिल असणार तो ताबडतोब मंजूर करावं आणि आम्हाला असणार तो पुढचं काम करण्यासाठी सहानुभूती द्यावी. आणि या आमच्या गावात आमचंच काय पण अजून कित्येक लोकांचे असणार तो घरं रुकलेली आहेत. त्याच्यासाठी ग्रामसेवक साहेबाची बी डी ओ साहेबांनी काय नियुक्ती करावी, दुसरं तरी ग्रामसेवक आम्हाला द्यावा व आमचे असणार तो काय ग्रामपंचायत गावातले सगळे गोरगरिबाचे जे घरं आहेत ते असणार तो घरं पूर्णतेला जाण्यासाठी ग्रामसेवकाची अत्यंत जरुरी असते. मग आमच्या इथं असणार तो ग्रामसेवक नाही दोन महिन्यापासून, त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे कामं असणार तो स्थगित पडलेले आहेत. तरी बी डी ओ साहेबांनी दुसऱ्या ग्रामसेवकाची नियुक्ती करून आमच्या घराला सगळ्या गोरगरिबाच्या अम, चालू करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी म्हणून दुसऱ्या ग्रामसेवकाची नियुक्ती करण्यात यावी असं मी माजी सरपंच या नात्यानं मी बी डी ओ साहेबाला नम्रतेची विनंती करीत आहे.